दारूची वाहतूक करणाऱ्या क्रेटा कार MH 04 HM 8214ने रस्त्यावर उभ्या ओम्नी कार GA 03 C 4103ला धडक दिल्याने दोन्ही गाड्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. सदर क्रेटा कारमध्ये तब्बल 80 गोवा बनावटीच्या दारूचे बॉक्स दाटीवाटीने भरलेले होते. 2,05,000 रुपयांची दारू व 5 लाख रुपयांची कार असा एकूण 7,05,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. बेकायदा दारू वाहतूक प्रकरणी ओंकार अनिल गावकर वय 27 राहणार खासकीलवाडा सावंतवाडी याला ताब्यात घेण्यात आले आहे. या कारवाईबाबत स्थानिकांच्या उलटसुलट चर्चांना उधाण आले होते. ही घटना मंगळवारी दुपारी 3:15 वाजताच्या सुमारास Banda CheckPost समोरच घडली. पोलीस चेकपोस्ट समोरच घडलेल्या घटनेमुळे पोलिसांच्या भूमिकेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित झाला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक गजेंद्र पालवे, BN Teli, Raju Kapse, Sushant Hirlekar, Nelson Fernandes, Rohit Kambli, Prasad Patil व रसिका माळकर घटनास्थळी दाखल झाले. बांदा पोलिसांनी कार ताब्यात घेत सायंकाळी उशिरा दारूचे मोजमाप केले. अपघातानंतर स्थानिकांच्या उलटसुलट चर्चा सुरू होत्या. सदर क्रेटा कार पोलिसांच्या मर्जीतील असून या कारची तपासणी होत नाही. बांदा पोलीस चेकपोस्टसह एक्साईज नाक्यावर सुद्धा या कारला तपासणीत मुभा मिळते अशी चर्चा सुरू होती. काही पोलीस कर्मचारी पायलटिंग करतात असेही दबक्या आवाजात सांगितले जात होते. गोवा बनावटीच्या अवैध दारू व्यवसायात सावंतवाडी शहरातील अनेक तरुण असल्याची चर्चाही यावेळी सुरू होती.